भिकारी लोक खरंच मदतीसाठी मागतात का, की यामागे काही मोठं फसवणुकीचं जाळं आहे? या व्हिडिओमध्ये पहा कसे काही भिकारी आपल्या सहानुभूतीचा गैरफायदा घेतात आणि आपल्याला फसवतात. पूर्ण माहिती जाणून घ्या आणि अशा फसवणुकीपासून सावध राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, comment करा आणि share करा. सबस्क्राईब देखील करा Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलला अशाच भन्नाट आणि सत्य गोष्टी जाणून घेण्यासाठी. तुम्ही कधी रस्त्यावर उभा असताना एखादा व्यक्ती तुमच्यासमोर हात जोडून आला आहे का? त्याच्या फाटलेल्या कपड्यांतून, रडवेल्या चेहऱ्यातून तो तुमचं काळीज पिळवटून टाकतो आणि तुम्ही थोडेफार पैसे काढून त्याच्या हातात ठेवता. पण खरं वास्तव फार वेगळं असतं. ही कथा आहे अजयची, एका मध्यमवर्गीय तरुणाची. एका दिवशी अजय बसस्टॉपवर उभा होता. त्याचवेळी एका वृद्ध माणसाने त्याच्याकडे येऊन अश्रू ढाळायला सुरुवात केली. माझ्या पोरीचं आज ऑपरेशन आहे, मला थोडी मदत करशील का? असं म्हणत तो अजयकडे पाहू लागला. अजयला त्याच्यावर दया आली, पण त्याच्या डोळ्यात थोडी शंका चमकली. तो पटकन बाजूला गेला आणि त्या वृद्ध माणसाचा मागोवा घ्यायला सुरुवात केली आणि जे काही त्यानं पाहिलं त्याने तो हादरून गेला. तोच वृद्ध दुसऱ्या टोकाला गेला आणि दुसऱ्या व्यक्तीसमोर तीच गोष्ट सांगू लागला. माझ्या पोरीचं ऑपरेशन आहे, मला इतकी इतकी मदत करा. फक्त इतकंच नाही, दुपारी त्याने असं पाहिलं की हाच वृद्ध एका टपरीवर चहा पित होता. हातात नवा मोबाईल आणि पर्स दिसत होती. त्यावेळी अजयला समजलं, भीक मागणे हे काही जणांचा धंदा आहे. ते तुमच्या भावनांशी खेळतात, तुमचं मन वळवतात. ते अश्रू, फाटलेले त्यांचे ते कपडे आणि गोष्टींचा वापर करून तुमचं मन वळवतात आणि नंतर त्या पैशांचा वापर स्वतःच्या ऐशीसाठी करतात. तेथून अजयने एक ठाम निर्णय घेतला, यापुढे मी मदत करणार, पण योग्य ठिकाणी, गरजू संस्था किंवा अशा लोकांना ज्यांना त्या मदतीची खरंच गरज आहे. तर मित्रांनो, भुकेल्या व्यक्तीला मदत करणे आपलं कर्तव्य आहे, पण हुशारीने योग्य व्यक्तीला मदत करणं अजून जास्त महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक डोळ्यातलं अश्रू खरं असतंच असं नाही. तुमचा विश्वासही आजकाल विकायला आला आहे. सावध राहा. तर आता एक दुसरी घटना मी तुम्हाला सांगतो, जी घटना सत्य आहे आणि ती आपल्या कोल्हापूरमध्ये घडलेली होती. तर चला तर मग पाहूया. समाजाकडून सांगितले जाणारे सर्वात मोठे असत्य काय आहे? तर हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे आणि आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि नंतरच कमेंट करून तुमची प्रतिक्रिया द्यावी. आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही सांगणार आहे हे तुमचं लक्ष विचलित करू शकतं.
दान केल्याने पुण्य लागतं. जमेल तितका दानधर्म करावा आणि विशेषतः एखाद्या गरीब भिकाऱ्याला किंवा भिकारणीला पैसे देऊन तिच्या मुलाच्या दुधाची सोय करावी. चूक, अतिशय चूक. या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोल्हापूरमध्ये घडलेली एक सत्य घटना सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्थळ कोल्हापूरमधील दाभोळकर कॉर्नरचं सिग्नल. वेळ दुपारी 2 वाजता. वैशाखातली रणरणती दुपार होती. ऊन मी म्हणत होतं. उन्हाकडे उघड्या डोळ्याने बघवत नव्हतं. वैतागून गेलेले लोक उगाचच एकमेकांवर खेचकत होते. डांबरी रस्त्यावरून उडणाऱ्या पारदर्शक झळा जीवाची तगमग वाढवत होत्या. त्यात भिकारी. सिग्नलवर त्यांचा कसा अपवाद असणार? लंगडे, लुळे, धडधाकट यांच्यासोबत रडणारी मुलं, काखोटीला मारून लोकांच्या सहानुभूतीचा गैरफायदा घेणाऱ्या भिकारणीसुद्धा मागे नव्हत्या. अशीच एक भिकारीण कळवळून रडणारं मूल घेऊन जमेल तितक्या लोकांना आर्जव करत होती. विषय नेहमीचाच, मुलाच्या दुधासाठी पैसे हवेत. माझ्या शेजारच्या उभ्या असलेल्या एका कारमधून एक स्त्री उतरली आणि भिकारणीजवळ गेली आणि बोलायला लागली. अगदी जवळ असल्याने मला त्यांचं संभाषण ऐकू येत होतं. तिने एक 100ची नोट काढली आणि तिला देऊ केली, पण त्या बदल्यात तिनं थोड्या वेळासाठी रडणाऱ्या बाळाची मागणी केली. भिकारणीने आनंदाने तिची मागणी स्वीकारली. कसं कोण जाणे, पण त्या स्त्रीला कळालं होतं की बाळ भुकेने रडत नाही, यांना दैवी देणगी असते. त्या रडणाऱ्या साधारण 1 वर्षाच्या मुलाचे कपडे तिनं दूर केले आणि एक जळजळीत सत्य समोर आलं. लहान बाळाच्या मांड्यावर आणि पोटावर चिमटे लावले होते. यासाठीच ती भिकारडी वारंवार त्याच्या अंगावरून हात फिरवत होती, जेणेकरून त्याच्या वेदना वाढाव्यात. ते रडल्याशिवाय लोक पैसे कसे काय देणार? पण लोकांना वाटावं की किती माया आहे या पोरावर तिची. पैशासाठी माणूस इतका क्रूर होऊ शकतो. पाहणारे आजूबाजूचे लोक प्रचंड खवळले होते. थोड्याच वेळात भिकारणीचा चेहरा ओळखण्यापलीकडे गेला. पोलीस पोचेपर्यंत तिला प्रचंड मारहाण केली होती. काही दिवसांनी आलेल्या वर्तमानपत्रातील बातमीनुसार हैदराबाद येथून पळवण्यात आलेलं ते बाळ आपल्या आई वडिलांकडे सुखरूप परत गेलं. त्याच्या आईने त्या स्त्रीचे अश्रूंनी पाय भिजवले होते. आनंद अश्रू अर्थातच. पोलिसांचीही कमाल की त्यांनी त्या बाळाचे पालक शोधून काढले. पण त्या स्त्रीच्या धैर्याला माझा सलाम. माझी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती. दानाच्या उद्देशाने जेव्हा तुम्ही कधी आपलं पाकिट उघडाल तेव्हा एक खात्री करून घ्या की दान सत्पात्री झालं पाहिजे. न जाणे आपलं दान अजून एका लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं. तेव्हा मग समाज सांगतो की दान करणं चांगलं असतं, पण त्यात सत्पात्री हा उल्लेख व्हायला हवा. तर मित्रांनो, तुमच्यासोबत कधी अशा घटना घडल्या आहेत का?
की कोणत्या भिकाऱ्याने तुम्हाला असं फसवलं आहे आणि तुम्हाला नंतर समजलं की तो भिकारी भिकारी नव्हताच, मुळात हा त्याचा धंदाच होता की लोकांना फसवून सहानुभूती मिळवून त्यांच्याकडून पैसे आपण जमा करायचे. असं कधी तुमच्यासोबत घडलं आहे का? जर तुमच्यासोबत असं कधी घडलं असेल तर तो प्रसंग तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता, ज्याने लोक सावध होतील आणि कोणत्या व्यक्तीला मदत करायचं आहे किंवा कोणत्या व्यक्तीला मदत करावी किंवा करू नये हे त्यांना समजेल. तर तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.